हे काँग्रेसची ही पद्धत आहे. दोन हजार चौदाला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार चौदाला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. दोन हजार एकोणीसलाही असाच जल्लोष केला होता, दोन हजार एकोणीसला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीसला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेख सुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.